अध्यक्ष महोदय हे खरं तर विधिमंडळ आहे कायदे मंडळ आहे आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील चांगले काही सूचना द्यायचे असतील चला बोला तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू इथे अनेक मंत्री येतात अभ्यास करून येतात स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात उपमुख्यमंत्री उत्तर देतात अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात या विषयाबद्दल एक बैठक बोलवा कारण काय झालंय मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रँडम आहे हॅनी एमआयडीसी तर आपलं राज्य कृषी प्रधान राज्य आहे इंडस्ट्रीयलाइज राज्य आहे आपण बोट टाकून चालणार नाही आणि सर आतापर्यंत यांना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे तर अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या चला पुढे रोहित पवार बोला अध्यक्ष महोदय मंत्री महोदय ठीक आहे एक मिनिटा नंतर तुम्ही मला एक मला बोलू द्या रोहित जी रोहित पवार एक मिनिट त्यांच्या पवार कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं हे त्यांना माहित नाही अजून बोला मंत्री महोदय बोला मंत्री महोदय बोला त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं ठीक आहे चला अध्यक्ष महोदय अध्यक्ष थांबा डॉक्टर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक मिनिट नाही एक मिनिट बसून घ्या सगळ्यांनी बसून घ्या बघा हे हे फार बसा भास्कर बस मी बोलतोय आपण बसा ना हो मग बसा मो समज देईन ना बसा तुम्ही खाली पहिली बसा खाली बसा एक लक्षात घ्या नाही नाही हे बरोबर नाही हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय अत्यंत अयोग्य चाललंय खाली बसा हे बघा महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते आम्ही जेव्हा देश स्तरावरतील पिठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नकात आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार